की अठरा तारखेला M I T world peace युनिव्हर्सिटीच्या वतीनं एक वर्ल्ड पीस डेलिगेशन अठराशे तीस अकरा सप्टेंबर स्वामी विवेकानंदांनी ज्या फुलर्टन हॉलमधून संपूर्ण जगाला एक संदेश दिला होता, विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयातूनच जगामध्ये शांतता नांदेल आणि एकवीस बावीसाव्या शतकामध्ये माझी भारत माता जगामध्ये ज्ञानाचं दालन म्हणून उभारणीला येईल आणि जगाला परिचय होईल असं म्हटलं होतं. त्या त्याच फुलर्टन हॉलमधून त्यांच्या शब्दांचा संदेश जगासमोर मांडण्यासाठी आणि भारतीय संस्कृती, परंपरा, तत्त्वज्ञान किंवा फिलॉसॉफर संत ज्ञानेश्वर माऊली, फिलॉसॉफर जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि डॉक्टर अल्बर्ट आईन्स्टाईन, तुलना विचित्र वाटेल परंतु हा संदेश घेऊन खरं म्हणजे हे world peace delegation world peace युनिव्हर्सिटीचं आमचे vice chancellor Ravi Chitnis, doctor doctor Milind Pande, आमचे दुसरे व्हाईस चान्सलर नागपूरचे एस एन पठाण, मिलिंद पात्रे, महेश थोरवे आणि असे आम्ही सर्व सहकारी राहुल कराड यांचा पहिल्यांदा परिषद झाली ती लंडनमध्ये झाली. विषय होता की शिक्षणाची पद्धती काय असावी आणि लंडनमध्ये ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजचं सर्व सामंजस्य लक्षात घेऊन तिथे पुणे ऑक्सफर्ड डिक्लरेशन पास करण्यात आलं आणि पहिल्यांदाच किंबहुना इतिहासामध्ये की भारतीय संस्कृतीचा एक वेगळा स्वरूप आणि अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा म्हणून जो घुमट उभा राहिला त्याचं चिंतन आणि ऑक्सफर्डमधलं विशेष वेगळं पण किंवा ब्रिटिशांचं त्यांच्या अंगी असलेली शिस्त, पंक्च्युॲलिटी याचं वेगळं स्वरूप आणि भारतीय संस्कृतीमधलं जे विशेष आहे, विशेष करून माऊलींनी जे सांगितलेलं किंवा वेदविद्येपासूनचं सर्व जे तत्त्वज्ञान आहे याचा कुठेतरी समन्वय व्हावा अशी अपेक्षा होती. पुढे शिकागोमध्ये फुलर्टन हॉलमध्ये एकशे तीस वर्षानंतर आम्हा सर्वांना ज्या सभागृहातून, ज्या जागेवरून, ज्या मातीवर उभं राहून स्वामी विवेकानंदांनी जगाला संदेश दिला त्या जागेवर जाऊन तिथं वंदन करण्याचाही योग आला आणि नुसतं वंदन नाही तर तिथून बोलण्याचा योग आला आणि पुन्हा तेच तोच संदेश आता जगाला तारून नेऊ शकेल. कारण का सध्या संपूर्ण जगभराची जी स्थिती आहे, chaos, confusion, bloodshed, massacre, terrorism आणि सध्याची युद्धजन्य परिस्थिती जी अराजक संपूर्ण चालू आहे त्याच्यातून आपल्याला वेगळी शांततेची दिशा कशी घेता येईल असा एक विनम्र प्रयत्न होता. तिथूनही त्यांचाच तो संदेश पुन्हा एकदा जगासमोर मांडण्याची संधी मिळाली. आणि खरं म्हणजे ब्र त्या ब्रिगहॅमयंग युनिव्हर्सिटी नावाची जी संस्था आहे,
हॉटेलमध्ये हॉल बुक केलेला आहे, तिथे प्रेस कॉन्फरन्स, तीस लोक तिथे येणार.
तेव्हा मला असं वाटतं की या बाबतीमध्ये एक वेगळा संदेश जगाला भारतीय संस्कृतीचा देण्याचा प्रयत्न झाला आणि मोठा जगभर हा संदेश पोचला याचं मला समाधान आहे. आणि असं वाटतं की भारताचं जे दायित्व आहे ते तिथं निश्चितपणे याला एक दिशा देईल. आणि पौर्वात्य आणि पाश्चिमात्य असं जे आपण बोलतो त्याचा समन्वय होऊन जगामध्ये सुख, समाधान आणि शांतीचा एक माहोल निर्माण व्हावा अशी प्रार्थना आहे. आणि जगाला एक नवीन शिक्षण पद्धतीचं स्वरूप जगासमोर मांडण्याचंही संधी मिळाली. मला असं वाटतं की आमच्या दृष्टीने, या संस्थेच्या दृष्टीने एक आंतरिक समाधानाचा विषय आहे की आपण आपल्याला दिलेलं कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानुसार कार्य झालं. याच्यामध्ये हे जे काही स्वरूप आहे खरं पाहिलं तर याचंही फार महत्त्व आहे, याला एक वेगळा अर्थ आहे आणि तो पहिल्यांदाच जगासमोर मांडला गेला. मी आपल्याला आपले आभार मानतो की तुम्ही या बाबतीमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी मदत करावी एवढीच कल्पना आहे.